की भाऊ औलाद द्यायचं, तुम्ही किती डोक्यात विष टाका पेरा, काही फायदा नाही. आणि एकच त्यातली लाईन सांगतो, ज्या पद्धतीनं दोन हजार चार पासून तर चोवीस पर्यंत हा मतदारसंघ ज्या विचारांनी आपण पुढे नेला, कोणताही भेदभाव कुठं करायचा नाही, जात पात कुठेही मानायची नाही, एका चांगल्या विचाराने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगे महाराज यांच्या विचारांना हा प्रेरित असलेला कार्यकर्ता जेव्हा त्या विचारांना पिढी पुढे नेते आहे, तुम्ही पुन्हा त्या कुचकट विचारामध्ये जाताय, पुन्हा त्याच विचारामध्ये लोकांना टाकणार, पण लोकांचा समजदार आहे, आता काही फरक पडत नाही. लोक तोंडावर हो म्हणतील, थोडा दबाव असते, थोडंसं आपले संबंध असतात, होते, काही आवश्यक काही प्रॉब्लेम नाही आहे. पण जेव्हा तो शेवटी विचार करेल तेव्हा तो मनानं जो विचार करेल तो महत्वाचा विचार आहे. तुम्ही डोक्यात किती टाका, मनानं विचार करेल तेव्हा महत्वाचा विचार आहे. आणि मी एवढंच सांगतोय, दोन हजार चार ते चोवीस पर्यंत या मतदारसंघाला मी विकासाचं पुढचं बोलणारच आहे विकासावर, पण दोन हजार चार ते चोवीस मध्ये ज्या ध्येयासाठी मी या राजकारणात आलो, मी राजकारणात याच्या पूर्वी काही लोकांना काही बोलतात, मला काही माहिती नाही, मला काही टीकाही करायची नाही, मी कोणाला टीकाही करणार नाही, कारण मी राजकारणात यायच्या पूर्वी, म्हणून मी तरुण पिढीला सांगत असतो की राजकारण हे फक्त तेवढा पुरतं करा, पहिले आपलं समाजकारण, आपलं घर सांभाळा. एवढ्यासाठी सांगतोय की जेव्हा मी राजकारणात प्रवेश केला तेव्हा प्रॉपर्टीचा माझा बिझनेस होता, छानपैकी कमावून ठेवलेला आहे, घरही तेव्हा बांधलेलं आहे, गाड्याही होत्या, सगळे इस्टॅब्लिश होतं. त्यानंतर मी समाजसेवेत फुल फ्लेज उतरलो, कारण की मला सेवा करायची, मग चोवीस तास मी सेवा केली पाहिजे, चोवीस तास लोकांच्या कामामध्ये राहिलो पाहिजे. त्यामुळे मी दोन हजार चार पासून राजकारणात आलो, ते आज तक तेच काम करतोय. दोन हजार चारच्या पूर्वी जे राजकारण चालायचं ते आपण सगळ्या तरुण पोरांना कदाचित माहित नसेल, वीस वर्षापूर्वीचं राजकारण.
सगळ्या तरुण पोरांना कदाचित माहित नसेल वीस वर्षापूर्वीचं राजकारण. एक वेळेस आपल्या आई वडिलांना विचार, दोन हजार चारच्या पूर्वी ज्या या मतदारसंघामधलं राजकारण चालायचं ते जातीवादाच्या भरोश्यावर राजकारण करायचं, कारण कामच करत नव्हते, कामाचा पत्ताच नाही.
एक वेळेस आपल्या आई वडिलांना विचार,
मग ते घुंगरूवाला तेवढं तेवढ्याला तरी आपल्याला मतं भेटीनं आपण कुठपर्यंत निवडून येऊ, हा एकच विचार. मग काम कशाला करायचं? जे विचार दोन हजार चारच्या पूर्वी होते ते खोलण्यासाठी या राजकारणात मी आलो आणि दोन हजार चार ते चोवीस पर्यंत मी आणि तुम्ही सुद्धा त्याच विचारानं हा मतदारसंघ आपण जातीभेद विरहित मतदारसंघ नेतोय, पुढे नेतोय, पुढे नेतोय.
आता हा विचार करण्याची आवश्यकता आहे की दोन हजार चारच्या पूर्वीचं मतदारसंघातलं जे प्रकरण किंवा ज्या पद्धतीची विचारधारा होती तीच आपल्याला ठेवायची आहे की दोन हजार चार ते चोवीस ची विचारधारा आपल्याला पुढे न्यायची आहे. आणि म्हणून मी सांगतो की विकास कामावर जेव्हा बोलतो आपण, या गोष्टीवर बोलतो, विकासावर बोलायचं काय हो? आता सगळ्यांच्या घरी पत्रकही पोचले, सगळ्यांना सगळंच माहिती आहे, किती बोलू त्याच्यावर. जेव्हा मतदारसंघ साधा रस्ता नव्हता, आता सगळ्यांना माहिती आहे, आज तो मतदारसंघ बांधत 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 आपण रस्त्यांच्या बाबतीत असो, सिंचनाच्या बाबतीत असो, पाणी पुरवठ्याच्या बाबतीत असो, रेल्वे असो, इन्फ्रास्ट्रक्चर, कोणताही उद्योग आता मला विचारलं होते, वीस वर्ष तुम्ही काय केलं, वीस वर्ष तुम्ही काय केलं, एक तरी उद्योग आणला. आता माझे समजते असताना आपण काही चुकलो तर आपल्याला गलती तरी आहे. तर मग मी हे विचारू शकतो, तुम्ही पंधरा वर्षात एक तरी उद्योग आणला का? त्यापूर्वी एक तरी उद्योग आणला का? मी हे विचारू शकतो, पण त्यांचे बरोबर होतं, माझंही बरोबर आहे.
कारण त्याही पंधरा वर्षामध्ये आणि याही वीस वर्षामध्ये उद्योग केव्हा येतो? जेव्हा तुम्हाला चांगले दर्जेदार रस्ते त्या मतदारसंघात असतात, त्या उद्योगांना पाणी लागतं, त्या पाणी जेव्हा सिंचनाकडे तुम्ही उपलब्ध असतं, रेल्वे लागतं, इन्फ्रास्ट्रक्चर सगळ्या, आणि सगळ्यात कच्चा माल. आज तेव्हा एक कापूस पिकायचा आपल्या मतदारसंघात, तेव्हा एक सुतगिरणी निर्माण झाली, पण त्याच्यावर आपण भागत नाही. जेव्हा मतदारसंघामध्ये ह्या गोष्टी होतात तेव्हा कच्चा माल जेव्हा निर्माण होतो, इथं खनिज संपत्ती नाही, इथं लोह संपत्ती नाही की एखादा लोह मिळते जमिनीमधून आणि मग इंडस्ट्रीवाला लोह काढून आला, इथं स्टील फॅक्टरी टाकली. इथं उद्योग फक्त एकाच होऊ शकतो, तो म्हणजे कच्च्या मालावर प्रक्रिया करणारे उद्योग, आणि त्यासाठी लागतं सिंचन, त्यासाठी लागतं इन्फ्रास्ट्रक्चर. आज आपण त्या एका स्टेपवर पोहोचलेलो आहोत. आज आपण इन्फ्रास्ट्रक्चर परिपूर्णतेकडे गेलो आहे. आज सिंचनाचा आपला तोंडी प्रकल्प पूर्ण झालेला आहे, शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत आपण पाणी पोहोचवलेलं आहे. आलेवाले आर कचेरी प्रकल्प आपण एक वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या स्वाधीन करतोय, शेतापर्यंत पोहोचवतोय. जिगा प्रकल्प आपण दोन वर्षामध्ये चौवेचाळीस हेक्टरला वितरण व्यवस्थेचं चौतीसशे कोटीचं टेंडर होऊन आपण शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पोहोचवतोय.
जेव्हा पाणी पोहोचतंय आणि जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून मागच्या पाच वर्षामध्ये देवेंद्रच्या काळामध्ये आज लेवल वाढले की नाही वाढले विहिरीच्या? एक शेकडो हजारो बंधारे आपण या मतदारसंघात केले. पाणी जमिनीमध्ये मुरवलं, रिचार्ज शाफ्टच्या माध्यमातून तीनशे तीनशे फूट पाणी जमिनीमध्ये टाकलं, तेव्हा आज आपल्या विहिरींचं पाणी वाढलेलं आहे. पण पुढच्या याच्यामध्ये दोन वर्षामध्ये सिंचनाचं पाणी आपल्या शेतापर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. आणि त्यावर आपण वेगवेगळ्या पिकं जेव्हा घेऊ, ऊसासाठी काय लागतो? साखर कारखाना एकही नाही आणला म्हणते भाऊ. कधी बाबा, जेव्हा प्यायला पाणी आम्हाला नव्हतं, पहिले तर त्याची व्यवस्था करायची होती.
जेव्हा खार पाणी वाटते, पाणी चांगलं नाही आमच्यामध्ये, दुष्काळ आहे, विहिरीचं लेवल आपल्या शंभर शंभर दीड दीडशे दोनशे दोनशे फूट गेलेला आहे, तिथं ऊस का पिकवणार आहे? जेव्हा लोकांना पाणीच नाही तेव्हा ऊस कसा पिकेल? आज आपण त्या परिस्थितीमध्ये आहे की आज ऊसाची लागवड आपण या मतदारसंघात करू शकतो. आणि चार इंडस्ट्रीनी चार इंडस्ट्रीनी गव्हर्नमेंटकडे ऑलरेडी लेटर दिलेला आहे की साखर कारखान्याची परमिशन द्या. पण ते परमिशन कोण देणार? केंद्र शासन. आणि मग केंद्रात आपली सत्ता, राज्यात पण आपली सत्ता येणारच आहे. आणि केंद्राकडून आपण ती परमिशन आणू, त्यासाठी चारशे एकर जमीन एक लाखची आपण रिझर्व्ह केलेली आहे, त्यातली दोनशे एकर नॉमिनल दरावर लीजवर आपण त्या साखर कारखान्याला देतो आहे, ज्या माध्यमातून या मतदारसंघातलं अर्थकारण जे आहे ते एकदम बदलून टाकणार आहे. इथेनॉलचा प्रकल्प असेल, आपला इथेनॉलचा प्रकल्प जो मक्यापासून आणि ब्रोकन राईस पासून आपण करतोय त्याची मंजुरात आपली पूर्ण झालेली आहे, ते सुद्धा प्रकल्प आपला भविष्यामध्ये आपण चालू करतोय. संत्र्याचा प्रकल्प सोनाळामध्ये त्याचं टेंडर सुद्धा झालेला आहे आणि त्याचं काम आता चालू होते आहे. सोयाबीनवर प्रक्रिया करणारा उद्योग सुद्धा मतदारसंघामध्ये निर्माण करण्याचं आपलं ध्येय आहे. आणि जे बोलतो तेच करतो, जेवढं करू शकतो तेवढंच बोलतो. मी तर एक गाणंच ऐकलं बाबा, क्या हुआ तेरा वादा. आता ते वाद्यामधलं एक एक गाणं
आहे, एक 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 शब्द, क्या हुआ तेरा वादा. मी मी विचार करून मी ते अजून गाणं पुन्हा ऐकलं नाही यार. थोडंसं आपलं गाणं ऐकायचे, एक वेळेस ऐकतो ते आणि शेवटच्या भाषणामध्ये देतो उत्तर त्याचे, त्या गाण्यावर एक गाणं देतो, क्या हुआ तेरा. मी काय वादे केले होते भाऊ, मी काय वादे केले होते? मी जे जे वाढलो, ज्या ज्या टर्म मध्ये तुमच्या समोर आलो, त्या पुढच्या पाच वर्षात ते पूर्ण करून दाखवलेले आहे. जरा सगळ्या लोकांना जाऊन घरापर्यंत विचार. मी उद्योगाचा कधीच वादा केला नाही. वीस वर्षात तुम्हाला आठवत असेल कोणत्याही पोराने किंवा त्यावेळेच्या पिढीला आहे की वीस वर्षात भाऊ म्हटलं मी हे उद्योग आणणार, हे मोठमोठ्या फॅक्टरी आणणार, तरुणांना रोजगार देणार, खूप मोठं करणार, असं कधी बोललोय मी? का नाही बोललो? मला परिस्थिती माहिती होती की आपण होऊच शकत नाही जोपर्यंत इन्फ्रास्ट्रक्चर, पाणी, आपल्या ह्याच्यासाठी शेतीसाठी पाणी, पिण्यासाठी पाणी, रस्ते, रेल्वे आणि इंडस्ट्रीसाठी पाणी जोपर्यंत येणार, उद्योग धंदे येणार कुठून? आज तुम्हाला सांगतो, मजा येईल तुम्हाला थोडीशी. आज बिअरच्या चार फॅक्टरीवाल्यांनी परमिशन मागितली या मतदारसंघात, द्यायची की नाही तुम्ही सांगा. कारण आता पाणी उपलब्ध आहे. जिगावमध्ये आपलं दोन वर्षात आपला पहिल्या टप्प्याचं पाणी वाढवतोय आपण, दहा टक्के त्याच्यावर इंडस्ट्रीसाठी पाणी रिझर्व्ह आहे. म्हणून आता सगळ्या कंपन्या बिअर
आणि दारूवाल्या इकडे पळायला सुरुवात होत्या. किती म्हणतात नाही नाही, अरे कारण त्यांना तर पाणीच लागतं. कोणी बगर जायचं पितं, कोणी पाण्यासहित पितं, पण त्याला पाणीच लागतं.
लागतं की नाही लागत? मग आता इथं मुबलक पाणी आता धरणामध्ये येऊन राहिलं, आता इंडस्ट्री येणार की नाही येणार? पहिले कशा येत होत्या, एका खार पाण्यातून पिण्यासारखं पाणी नव्हतं, ते इंडस्ट्री कसं त्यात बिअर कशासाठी म्हणजे खार पाणी, खार पाण्याचं बिअर थोडी बनणार आहे. म्हणजे एवढं जर डोकं आपल्याला व्हिजन नसलं, दृष्टी नसली तर मग कशा राजकारणात आपण बोलायचं? त्या मजाकच्या गोष्टी, जे मी काही बोललो शीन एखादा शब्द तो मजाकचा घ्या, पण त्याही फॅक्टऱ्या आपल्याकडे उत्सुक आहेत फॅक्टरी लावण्यासाठी, बिअरच्या फॅक्टऱ्या सुद्धा. आता शेवटी अर्थकारण बदलायचं तर आपल्याला काय करायचं आणि काय प्रयत्न करायचे. आज सगळ्यात महत्वाचं सांगतो, तुमच्याकडे जर मुबलक पाणी उपलब्ध झालं तर कितीतरी लोक तुमच्याकडे फॅक्टरी लावायला येतील. पाणी नसलं तर कोणीच येत नाही, कोणीच येत नाही. आज दोन रेल्वे स्टेशन आपले होत आहेत जामोद आणि सोनाळ्यामध्ये. जे आंध्र प्रदेश मधून निघणारी ट्रेन ती आपल्या जळगाव जामोद मार्गे बऱ्हाणपूर, खंडवा, भोपाळ जाईल. म्हणजे तीन स्टेटची कनेक्टिव्हिटी होत आहे. आणि म्हणून काम करणाऱ्याला काम करू द्यायचं असते. उगीच टीका करायची तर चांगल्या प्रकारे करावी. आज टीका टीकेचं स्वरूप काय, कामावर बोलायला काहीच नाही. बरं, याच्या पूर्वी तर तुम्ही काही सांगू शकत नाही की मी आमच्या काळामध्ये पंधरा वर्षात मी एक एक काम सांगावं, एक जे भरीव काम आहे या मतदारसंघाचा शाश्वत विकासासाठी पंधरा वर्षात केलेलं तुम्ही एक काम सांगायचं. आणि नाही तर माझ्या तर घरापर पत्रक चालू, तुम्ही एक पत्रक तर काढा. आणि म्हणून काम करत राहायचं, काम करत राहायचं, काहीतरी दृष्टी असावी लागते की कोणत्या टर्म मध्ये काय करायला पाहिजे आपण, कोणत्या स्टेपवर आपण गेलो पाहिजे, आता पुढे काय करायचं, याचं व्हिजन असलं पाहिजे. आणि आपलं क्लिअर व्हिजन आहे. पुढचे पाच वर्ष जे आहे हे अतिशय महत्वाच्या मतदारसंघासाठी आहे. केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यातही आपलं सरकार येणार, हे काळा दगडावरची रेषा आहे. आणि त्यामुळे पाच वर्ष एवढ्यासाठी महत्वाचे आहेत की आता आपण एका स्टेपवर पोचलो आणि जर पाच वर्ष जर तर मग आपल्याला काहीच भेटणार नाही. पाच वर्षामध्ये आपल्याला हा मतदारसंघ युवकांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचा मतदारसंघ बनवायचा आहे. आणि माझा विश्वास नाही तर मी शब्द देतो, कारण मी हे बघा वादे फादे काही नसतात आपल्याजवळ. जेवढं ज्या ज्या वेळेस मी ज्या ज्या टर्म मध्ये बोलू तेवढं करून दाखवलेलं आहे. पाणी पुरवठा मी बोललो तेव्हा किडनीचं हे होते, बिमार होते, म्हटलं ते योजना करून दाखवेल, सारा आत्मदहनापर्यंत जाऊन ती योजना आणलीच. त्यामुळे जे बोलतो ना ते करायचं असतं. आता तुम्हाला एक विषय शेतकऱ्यांचा खूप कळवळा खूप शेतकऱ्यांचा येतो लोकांना, व शेतकऱ्यांचं काय हे काही बोलतच नाही, माझ्या भाषा ऐकत नाही राव. विधानसभेतले काढा जरा क्लिप, सोयाबीनवर मी बोललो की नाही, कपाशीवर बोललो की नाही, मालावर बोललो की हमीभावावर बोललो की नाही, क्लिप तर काढा. आता म्हणजे क्लिप काढून आणून ठेव आणून ठेवलेले आहे, कदाचित दोन तीन दिवसात काही व्हायरल करून दाखवतो किंवा मी काय काय बोललेलं आहे शेतकऱ्यावर. शेतकऱ्यांनी जास्त बोललेला आहे, पण आता कसं आहे की टीका करायला नसते तर मग सोडून द्यायच्या, फुसक्या सोडायचं असं चालू असते आपलं. आता तुम्हाला एक सांगतो, की शेतकऱ्यांना एकतर एक बघा, आज पाण्याची पातळी आपल्या मतदारसंघाला जलयुक्त शिवारच्या माध्यमातून हजारो बंधाऱ्यातून जेव्हा वाढली तेव्हा लोक आता रब्बीचं पीक चांगल्या प्रकारे खायला लागले. दुसरं आपलं सिंचनाचं जेव्हा ऊस आणि वेगवेगळ्या पिकावर आपण जाणार आहे. तिसरा आपला विषय आहे की शेतकऱ्यांना हमी भावाचा. आता सोयाबीनचं आपले रजिस्ट्रेशन आणि याचं झालं, कपाशी रजिस्ट्रेशन, त्याची हमी भावाचे आपले केंद्र चालू होते. पण आपल्या महाराष्ट्र शासनानं, महायुती शासनानं आता पुन्हा एक आपल्याला संकल्प दिलेला आहे की हमी भावाच्या व्यतिरिक्त वीस टक्के भावांतर योजना ही महाराष्ट्रात आपण लागू करणार आहे. वीस टक्के म्हणजे मग जिकडे केंद्र शासन हमीभाव कमी जरी पडला तर महाराष्ट्र शासन जसं या वर्षी आपण केलं, जेव्हा हमीभाव कमी झाला किंवा जेव्हा कमी होत राहिला तर या वर्षी आपण शेतकऱ्यांना पाच हजार रुपये हेक्टरी मदत केली सोयाबीन आणि कापसाच्या. आता मग विम्यावर मला विचारतात, पीक विम्यावर. एक वेळेस काय झालं बाबा, मी थोडं बोलणे मला काय ते पब्लिसिटी जमत नाही, कारण मी काम करणारा व्यक्ती आहे. तुम्ही मला काम करण्यासाठी दिले, माझं कर्तव्यच आहे काम करत राहणार. चोवीस तास लोकांवर कर्तव्यच आहे. रोज मी मी मंत्रालयात गेलो, मी चप्पल काढून या कॅबिन मध्ये, चप्पल काढून त्या कॅबिन मध्ये, या अधिकाऱ्याला भेटलो, हे काय रोजचं देत बसू मी बायोडाटा तुम्हाला? माझ्याकडे जबाबदारी ती मी करत राहतो. पीक विम्यासाठी सातत्यानं प्रयत्न करणारा माणूस मी आहे, कार्यकर्ता आहे. बाकीचे करत असेल त्यांनाही लख लाख लागो, त्यांचंही अभिनंदन आहे. मला काही कोणाचं बोलायचं नाही, पण सातत्यानं प्रयत्न करायला. आजची परिस्थिती मी तुम्हाला सांगतो, आज एकशे दहा टक्के पीक विमा खरीप आणि रब्बीचा एकशे दहा. या पीक विमा जेव्हापासून या महाराष्ट्र देशात लागू झाली त्यातलं सगळ्यात जास्त एकशे दहा टक्के पीक विमा आता बदला एकशे त्याही वर गेला, पीक विमा त्याही वर गेला. आता एकशे सात कोटी रुपये त्या पीक विम्याचं काय ठरलेलं आहे कंपनीचं? जेव्हा शंभर रुपये कंपनीला आपण देतो, जर त्यांना सत्तर रुपये शेतकऱ्यांना वाटले, मग त्यांना किती राहिले? तीस रुपये. तर तीस त्यांना भेटत नाही, दहा रुपये त्या कंपनीला जातात आणि वीस रुपये शासनाकडे परत जमा होतात. आणि शंभर रुपये दिले आणि त्यांनी एकशे पाच रुपये समजा शेतकऱ्यांना वाटले तर त्यांना वाटावंच लागतं. आणि दहा टक्के त्यांना तोटा बी घ्यावा लागतो, दहा टक्के नफा बी घ्यावा लागतो. नफाही त्यांना दहा टक्के मिळतो आणि तोटाही दहा टक्के मिळतो. मग एकशे दहा टक्के जर पीक विमा त्यांनी वाटला तर तो त्यांना द्यावा लागतो. एकशे दहा टक्क्याच्या वर जर पीक विम्याचं परिस्थिती गेली तर मग वरचे पैसे शासनाला द्यावे लागतात. आणि म्हणून आज एकशे सात कोटी रुपये हे आपल्या पीक विम्याचे रब्बी खरीपातले आणि रब्बीतले, खरीपातले कमी आहेत, रब्बीतले ते राहिलेले आहेत आणि त्याची तरतूद शासनाने केली आहे. कारण ते शासनाला द्यावं लागणार पीक कंपनीला, एकशे दहा टक्क्याच्या वर कंपनी वाटणार नाही. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात दिल्यानंतर काही बोलायचं इथं भेटलं नाही. आणि मला माहिती आहे लोक दोन जण उभे करून देतात का तुला भेटला, तो भेटलेला असेल नाही बा, माझं भेटलाच नाही. आता मी काय तपासायला जाऊ, पण मला माहिती आहे मी प्रामाणिक काम करणारा एक कार्यकर्ता आहे. माझ्यावर सगळ्यांचं रेकॉर्ड आहे. एकान एक शेतकऱ्यांचं माझ्या ऑफिसमध्ये रेकॉर्ड असते. कोणाला काय भेटलं नाही भेटलं, कोणाच्या त्रुट्या आहेत, कोणाचं काय आहे, कोणाचा काय प्रॉब्लेम आहे, सगळं असते. पन्नास मुलांची टीम माझी घरोघरी जाऊन घरोघरी एक एक योजना आम्ही घरापर्यंत पोहोचवतो. गरिबांच्या योजना एका एका घरापर्यंत पोरं जातात. कोणत्या योजनेत बसला, कोणती योजना द्यायची आहे, कोणत्या योजनेत त्रुट्या आहेत. अरे बाबा, जब पीएम किसान योजना होती, जे सहा हजार देतो ना आपण मोदीजी, आणि सहा हजार आता महाराष्ट्र शासन देते. आता त्याच्यामध्ये आपण तीन हजार अजून वाढवले, म्हणजे आता महाराष्ट्र शासन शासन आल्यानंतर नऊ हजार शासन देणार आणि साधं पंधरा हजार, आता बाराचं पंधरा हजार होणार. हा मदतच आहे की नाही? एका शेतकऱ्याला पंधरा हजार गेले वर्षाचे, कमीत कमी त्याचे बियाणे बियाणे साधं काम तर होईल, त्यामुळे ती मदतच आहे. पण त्याच्यामध्ये पीएम किसानच्या वेळेस आपल्या मतदारसंघातल्या दोन तालुक्यातल्या चौदा हजार लोक वंचित होते. चौदा हजार. कोणाची केवायसी नाही, कोणाचं आधार लिंकिंग सीडिंग नाही, कोणाचं काही नाही, कोणाचं काही नाही. पण मग माझ्याकडे यायचे सगळे, हो आमचे तर आलेच नाही पीएम किसानचे दोन हजार रुपये, पहिले येत होते, आता बंद झाले. मग मी साला विचार करून आलो, गडबड काय चालू आहे? जेव्हा त्याच्या खोलामध्ये गेलो तेव्हा लक्षात आलं की चौदा हजार शेतकरी वंचित आहे. आणि कशामुळे, कोणाचं हे राहिलं, कोणाचं केवायसी राहिलं, कोणाचं काय राहिलं, कोणाच्या त्रुट्या आहे. अक्षरशः आपण तिन्ही तहसीलमध्ये आपले पोरं बसवले, कॉम्प्युटर लॅपटॉप घेऊन एका एका शेत